नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा कॉमेडी व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि हां, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला तर व्हिडिओला सुरू करूयात.
गण्या, सॉरी ना बाबू. अबे गण्या भाऊ, दुबईचा शेख आला आहे गावी. हे घे एक आणखी मुसीबत. अरे ये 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 गण्या, बहुत दिवसानं गावी आणलास ना? आणलास ना? <laughs> अबे आलास ना? रोज दिसत होतो तेव्हा तर नव्हतास बोलत का? <laughs> कसा बोलू, तेव्हा तर हे रशियन नव्हती राहत ना.
हाय खानू, who is this old man?
This is my आजा, रोज आणते खाजा, सप्प सप्प पेते दारू. बुडगी म्हणते बुडग्याला, तात्या जोरानं नको मारू. हो गण्या, कधी काळी राशन आणणारा माणूस आज सीधा रशियन घेऊन आला. हा? पाहून बुडगे बा, इले पाहून तुमचा मिट्टू झाला का टाईट?
ये मिट्टू क्या होता है?
ओए, क्या बात करते हो जी, आपको मिट्टू नहीं पता? आ जाइए अंदर, मैं आपको दिखाता हूँ मिट्टू. <laughs> पाहिन व बुडगे आपल्या बुडग्याला. मी तर पाहतच आहो कशी दिसते माये हे रशियन, भुरी भुरी, अंदरूनही मोठ्यानं भुरीच असेल गण्या. नेनव तिकडे खोलून पाय ना. माये माये, गांगे गांगे केस, जेती संत्र रावाचे तेती चिकू. पपईचा रंग का असल म्हणतो. मारू का गा तुला जोडा फेकून? तुझ्याच एवढी आहे का गा हे? साला मोसम बदलला का यमदूत तुला घेवाले येईल. आणि मराच्या वेळेस तुला जवानी फुटून राहिली. आपल्या जवानपणी का नाही केलास का असे धंदे? अबे गण्या, <laughs> तुला का सांगू, जवानीत तर मी पुरा. जाऊ दे ना बुडग्या, एक राऊंड झाल्यावर दम येते म्हणस.
ओए बुडगे, तू चुपचाप राह. जवानपणीत मला सनी देओल सारखी ताकद होती. इस 2.5 किलो गाजर के साथ मैंने पांच पांच लड़के पैदा किए हैं.
सनी देओलची तिसरी कॉपी. दम घे जरा. या वयात नातू पोतूचा लगन पावाचा तर नातवानं आणलेल्या पोरीवरच तू हाव टाकत आहेस.
I don't know, पण हे लोक मेरे को बहुत अच्छा लगता है.
<laughs> तेच सांगलो बाई, एकदा सडल्या आंबाची चव घेऊन पावा. करंट पकडला पाहिजे म्हणून उभा केलास तू खंबा. आणून चाकू कापू का तुझा आंबा? माये माये, मी हिला पाहून पागलच झालो. माझ्या जवानीमध्ये मी अशी दिसत होतो
का सांगत होतीस या?
तू आणि जवानीमध्ये अशी दिसत होतीस? चिमले अंगूर खाऊन हगल्यासारखा तुझा तोंड. बस, और एक लफ्ज मैं अपने आजी के बारे में नहीं सुन सकता. <laughs> हा, तर जाणं बे आपल्या आजीला घेऊन तिकडे घराकड. या रशियनला राहू दे घटकाभर माझ्या सोबत.
ओ, ये बुडगा बहुत नंगा है.
हा, मला सांग गण्या, तू न रशियन काऊन आणलास गावात? काऊन सांगू तुला, तू का माझा रिश्तेदार होस? एक रशियन का भेटली गण्या, तू आपल्या आजाला विसरलास? सांगून दे गण्या, काऊन आणलास तू रशियन गावात?
हॅपी बर्थडे डेंग्या, वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हॅपी बर्थडे डेंग्या भाऊ. Thank you गण्या भाऊ, thank you लाल्या. माझ्या वाढदिवसाचा केक कुठे आहे बे? हे फक्त भिंतीला फुगे आणि हॅपी बर्थडेचा स्टिकर लावून होईल का? अबे केक घेऊन ठेवलो होतो, संध्याकाळी 4 वाजता घेतलो आणि लाल्याच्या घरी फ्रीज मध्ये ठेवलो. ते लाल्यानं पुरा खाऊन टाकलं. काऊन बे लाल्या? सॉरी डेंग्या भाऊ, 12 वाजायला लगेच टाइम होता, तवरीक माझ्या जीवाला राहून नाही झाला. मी राव राव फ्रीज मध्ये जाऊन आईसचे गोले खाओ. आईसचे गोले खाता खाता बीच मध्ये केक म्हणे मालक मले खावा ना, गेलो दडपून भाऊ. सूत्रीच्या आहे वा हेचो का बे दोस्ती?
ओए जाने देना डेंगू भाव, आधे रात को आके तुमको विश कर रहे है, इतना काफी नहीं है क्या बीड़ू?
मी का तुमचा दुश्मन होतो का बे? मला काऊन नाही बोलवल्या? मला घरी एकटाच ठेवल्या ना, सप्या जणांने येते येऊन हॅपी बर्थडे केल्या. तुले फोन करून सांगलो होतो ना बे आम्ही, तू कोणता पंतप्रधान गिन होस का तुला आता घरी येऊन उचलून नेऊन तर? चिल मार गण्या भाऊ, चिल मार. ढोड्यात जाऊ हे सप्पा, विश तर कोणी करते. हे पाय मला 17-17 कॉल येऊन येत, मला एक गिफ्ट पाहिजे. तर तसा सांगणार डेंग्या भाऊ, का पाहिजे सांग तुला? गंज, भांडे, चाकू, नवीन कपडे का नवीन घडी? रशियन. पागल वागल झालास का डेंगू? कोठून आणून बे आम्ही रशियन?
राशन मंदी देवाले 50 रुपये नशेत आणि रशियन 5000ची आणून कुठून?
5000चा जमाना राहिला का आता? 15,000 घेतेत. उन्हाळा लागला तरी रेट कमी नाही झाले. मले ते नशे माहीत, माझा वाढदिवस आहे, मला रशियन गिफ्ट पाहिजे म्हणजे पाहिजे. अबे कानाखाली गोले फेकून मारीन, जन्मता डाग पडेल असा छाप उमटल. 20-20 रुपये काढून याला 300 रुपये जमवून द्यावा बरं. आणि जा म्हणा याला कोटी तरी 300 रुपये घेऊन. अवकातीच्या बाहेर नको जात जाऊ डेंगू. अबे तुम्ही माझे मित्र होवा ना, तर आता मित्र होऊन तर तू कोण्या दिवशी मिया खलीफा आण म्हणशील. ते तर तुमच्या अवकातीच्या बाहेर आहे बे, म्हणून मले रशियन पाहिजे. सॉरी गाईज, मी चाललो,
बाय.
अयक डेंग्या भाऊ, दळण आणल्यासारखा रशियन आणि सोपी नशे बरं. माले काही माहित नशे, माले रशियन पाहिजे म्हणजे पाहिजे. धोड्यात जाओ.
बाप रे, मित्राच्या वाढदिवसात थेट रशियन गिफ्ट.
मग मित्रासाठी जान देऊ शकतो तर हे रशियन गिफ्ट नाही करू शकून?
तो गण्या, एक दिन के लिए इसे रख देना घर पे. <laughs> दोनों ग्रैंडफादर और ग्रैंडसन मिलके मौज मस्ती करेंगे. <laughs>
आपली अवकात पाहिजे का बुडग्या? 300 वाली मध्ये तू खुश राय, आला मोठा रशियन मागाल.
तुमच्या पायी माझी पपई रशियन गेली जी.
या गण्यानं मले औकात पाय म्हणलं, अब इसको दिखाऊंगा मेरी औकात. पुष्पा राज झुकेगा नहीं साला.
ए, झुकेगा नहीं? तुझा मिट्टू जमिनीवर रेंगते तरी बुडग्या, अजून किती झुकशील?
लगड़ बक्का, मेरी बेगम के बारे में तुमको कुछ पता होती?
जी हुजूर।
तो बताओ ना।
हुजूर, आपकी बेगम बहुत माल दिखती है, बाहर से भी सुंदर और अंदर से और सुंदर।
लगड़ बक्का, लगता है तुम्हारी मौत बहुत जल्द आ रही है।
हुजूर माफी, हुजूर माफी।
मेरी बेगम 2 दिन से गायब है, पता नहीं कहाँ होगी, कैसे होगी।
जैसे भी होगी किसी को दे रही होगी।
लगड़ बक्का।
हुजूर माफी हुजूर, वो धन दे रही होगी। वैसे भी बेगम मेरे जैसे गरीबों का भला करती है ना।
जाओ लकड़बक्का, अपनी पूरी ताकत लगा लो।
मैं तो अपनी पूरी ताकत ही लगाता हूँ, आप मेरे पे यकीन ना हो तो बेगम को पूछ लो।
अबे चूतिए, मेरी बेगम को ढूंढने के लिए ताकत लगा।
जी हुजूर।
जल्दी आओ ना हुजूर. अबे ए गण्या भाऊ, का झाला बे? येती मी तुले मदत नाही करू शकत. मोठ्यानं आग बुकत होतास ना, आता का झाला? रशियन पाहून मिट्टू उठाचा तर झोपला कसा आहे बे? तू का बयार गियार झालास का गण्या भाऊ? ऐकून घेच नाही ना, आपलं पटर पटर चालू करतेस. अबे तर खपणं बोलणं रात्रही चालली तरी हे मला हुजूर काऊन म्हणत आहे? अबे हुजूर म्हणू नाही तर पुजूर म्हणू, तुले काय करायचं आहे? जे करायचं आहे ते तर करत नसेस. उठ साईडला हो, मी करून दाखवतो तुला. मला शहाणपत्ती नको शिकवू गण्या भाऊ, मला सांग हे हुजूर काऊन म्हणत आहे?
मैं अपने शेख को ऐसे ही हुजूर कह के बुलाती हूँ.
अबे पैसे नव्हते तर दुबईच्या शेखची बीबी आणलो चोरून. दुबईच्या शेखची बीबी होती रशियन, आणि तुलाही पाहिजे होती रशियन. तिलाही तिकडे रावाचा नव्हता तर आणलो बापू इकडे गावामंदी. तुझा गिफ्टही होते, तिचा कामही बनते आणि तुझाही काम बनते. अबे मग मी आज केलो आणि उद्या मला लग्न कर म्हणलं तर कसा करीन बे मी? तुले समजे काऊन नाही बे डेंगू? इकडे ये, तुला सांगतो मी पाय कानात स्कीम. अबे बोलणं लेका, इले थोडी समजणार आहे. लग्न करशील तर मालामाल बनशील डेंग्या. हिच्या नवऱ्याकड लगीत मोठी प्रॉपर्टी आहे आणि हे पोरगी हो तलाक घेईल तर 50% प्रॉपर्टी इले भेटल. आणि हिचा नवरा तू बनशील तर मग आपली अय्याशीच अय्याशी. मग तू कहा नाही बनस बे? मी कसा बनू? सविती मला बनू तरी देईल का बहीण माय? मग तो शेख इकडे चालत येईल तर आपल्याला सोडल नाही ना बे. त्याला माहीतच कसा होईल, तो तिकडे वाळवंटातच फिरू शकते.
हुजूर, आपकी बेगम का पता मुझे है, बस उसके बदले में मुझे कुछ चाहिए.
मी का म्हणतो डेंगू, तू आता आपला काम कर. माले तुझा असा आवाज नाही आला पाहिजे. गण्या भाऊ इकडे ये. आणि आवाज आला तर कू कू आ आ असे आवाज आले पाहिजेत.
Hey, thank you.
ये आपने नाम ऐसा क्यों रखा है? मेरी माँ ने रखा है. मैं जैसे ही जन्मा वैसे ही माझ्या मायबापानं मले डेंग्या नाव दिला. माझ्या काकानं तर गावात जाऊन सांगलं का प्रभू आणि कांताले डेंगू झाला म्हणून. लोकायला वाटला बिमारी झाली म्हणून ते घराभोवती आले. घराभोवती आले तर पाहिला तर का एक माझ्यासारखा नालायक पोरगा जन्माला आला होता.
Funny story.
चला आता करून का.
तर तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा.